जळगाव महापालिकेतील गंभीर प्रकार उघडकीस आला तब्बल त्रेचाळीस बोगस दाखल्यांवर तहसीलदारांच्या बनावट सह्या मारल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे पालिकेतील जन्ममृत्यू नोंदणी विभागातील संतापजनक हा सगळा प्रकार आहे दरम्यान या प्रकरणात बांगलादेशी कनेक्शन असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे तर गुन्हा दाखल करून चौकशी करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे एक तहसीलदार जळगावला एक पत्र पाठवलं होतं त्याच्या अनुषंगाने की काही असं काही दाखिले म्हणजे कार्यालयाने इश्यू केलं आहे की नाही ते तपासायला सांगितलं होतं तहसीलदार जळगावने त्या अनुषंगाने कार्यालयाचे सगळे रेकॉर्ड्सला तपास केला त्याच्यामध्ये त्रेचाळीस दाखिले जे आहेत त्याच्यामध्ये काही बनावट स्वाक्षऱ्याचे विषय त्याच्यामध्ये समोर आलेली आहे त्याच्या अनुषंगाने तहसीलदार जळगावने याची तक्रार पोलीस खात्याने के केलेली आहे की त्यांचे स्वाक्षरे जे आहे ते वापरण्याच्या वापरण्यात आलं आहे आणि ते काही डॉक्युमेंट मनपाला होतं सादर केलेलं आहे या संदर्भामध्ये आणि पुढील या संदर्भाचा अहवाल जो आहे ते मनपाचे जे सन्माननीय आयुक्त महोदय आहे त्याला तहसीलदार जळगावने पाठवलेला आहे